ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर चढ उतार रोडमुळे मालवाहतूक रिक्षा पलटी, रोडचं काम न झाल्यास आंदोलन. तानाजी भोसले. मिरजेतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर रोड चढ उतार असल्याने मालवाहतूक टेम्पो पलटी झाल्याची घटना घडली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रोडची 1.5 ते 2 फुटांनी उंची वाढल्याने सर्व उपरस्त्यांची उंची कमी झाली असून अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोरील सर्वोदय चौकाकडे जाणाऱ्या रोडची उंची कमी झाली असून छत्रपती शिवाजी महाराज रोडची उंची 1.5 ते 2 फुटांनी वाढली असून त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. कारण हा रस्ता चढ उतार झाल्याने यावरून अन्य गाड्यांची अपघात वारंवार होत आहेत. आज या रोडवर मालवाहतूक करणारी रिक्षा टेम्पो पलटी झाली असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण, असा सवाल अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं करण्यात आली. 8 दिवसाच्या आत सदर रोडचे काम महापालिकेने करावे, अन्यथा मराठा महासंघ यांच्याकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हा उपाध्यक्ष तानाजी भोसले यांनी दिला.
अण्णाभाऊ साठे रोड जात असताना माझी रिक्षा पलटी झालेली आहे. या खाचीमुळे तर त्याची नुकसान भरपाई कोण देणार? आणि काय माझा जर कामगारांना काय तर झाले असते तर त्याची भरपाई कोण दिली असती? तर हे याची जे बी नुकसान होईल ते महानगरपालिका जोखीम राहील ह्याच्या पुढे. तर हे लवकरात लवकर रोड करून घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
मिरज स्टँड रोड, अण्णाभाऊ साठे पुतळा, जिजामाता बगीचा यांच्या दरम्यान जो एक मेन रोड आणि त्या रोडला जोडणारा एक गल्लीतील रोड आहे, संलग्न रोड, ह्या रोडला कमीत कमी गेले 6 महिने झाले 1.5 फुटाचा गॅप आहे आणि त्याला एक मोठी खाच पडलेली आहे. 8 दिवसाच्या पूर्वी इथे 2 ॲक्सिडेंट झालेले होते. आत्ता माझ्यासमोर एक मालवाहू टेम्पो हा इथं पलटी झाला आहे. ह्याच्या आधी आम्ही महानगरपालिकेला सूचना दिल्या होत्या, पण त्यांनी यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. या 8 दिवसात ह्या रोडचं काम झाल्यास ठीक, अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आम्ही एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडू. कारण ह्या खड्ड्यामुळे अनेक गाड्यांचे शॉकअप्सर आणि माणसांचे देखील मणक्याचे गॅप वाढलेले आहेत. अशा या परिस्थितीत ह्या रोडला जबाबदार पूर्ण महानगरपालिका राहील. आणि आम्ही त्यांना एक निवेदन दिले होतं, आणखीन एक निवेदन देऊ, पण त्याला जर त्यांनी दाद न दिल्यास अखिल भारतीय मराठा महासंघ या ठिकाणी मिरजेच्या नागरिकांसह मोठं आंदोलन छेडणार आहे, याची दक्षता त्यांनी घ्यावी.
यावेळी अनिल लोहार, राजू सय्यद, इक्बाल शेख हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.